हाय, हॅलो, नमस्कार. तर चला आता आपण मठ्ठा बनवूया. तर त्यासाठी मी दही घेतलेला आहे फेटून आणि जो जिरे पावडर आहे ते जिरे प्रथम भाजून त्याला कोटून त्याची पावडर बनवली आली आहे आणि ते टाकलेली आहे ना. त्यानंतर काळं मीठ आणि थोडेसे मिरचीचे तुकडे टाकलेले आहे आणि आपण आता मिक्सरच्या साह्यानं त्या दह्याला फेटणार आहोत. तर ते दही फेटल्यामुळे अशा प्रकारचं होत आहे आणि थोडीशी पिठी साखर टाकणार आहे, कारण जर दही जर आंबट असेल तर मठ्ठ्याची चव ही आंबट, गोड, तिखट असते. त्यामुळे मी आता थोडीशी साखर टाकलेली आहे. तर आणि आता आपण वरून थोडंसं आल्याचं पाणी म्हणजे अद्रकचं पाणी टाकणार आहोत. तर अद्रकचं पाणी टाकण्यासाठी कधीही कंजूशी न करता आपण अद्रकचं पाणी टाकायचं आहे, कारण अद्रकच्या पाण्या पाण्यामध्ये खूप स्वाद आणि चविष्ट असा मठ्ठा लागतो. त्यामुळे आता आपण अद्रकचं पाणी टाकणार आहोत. तर बघा, मी एका चाळणीमध्ये अशा प्रकारे अद्रकचं पाणी घेऊन टाकलेलं आहे. तर अद्रक डायरेक्ट टाकायची नाही, कारण की ते दाताखाली आल्यानंतर त्याची चव जास्त तिखट असते आणि तुरट असते, त्यामुळे मठ्ठा आपला छान लागत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व मठ्ठ्यामध्ये साहित्य टाकून घेतलेलं आहे. आणि मी आईस क्यूब का टाकणार नाही की कारण माझं दही हे फ्रीजमधूनच काढलेलं होतं, ते खूप थंड होतं, त्यामुळे मी आईस क्यूब नाही टाकणार. तुम्हाला जर आवडलं असेल, म्हणजे टाकू वाटलं असेल तर आईस क्यूब टाका. तर अशा प्रकारे बघा, बाजार जैसा मठ्ठा आपला तयार आहे. तर आपण आता हा मठ्ठा आपण पिण्यासाठी घेऊया. थोडंसं नमकही टाकायचं स्वादनुसार आणि आता आपण एका ग्लासमध्ये घेऊया. चला, बाय बाय.